कुणबी नोंदी सापडलेल्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळवून देण्याबाबत राज्य सरकारने सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना काढली. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखालील मराठा समाजाच्या आंदोलनाच्या निर्णयामुळे राज्य सरकारने अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी विधिमंडळाचे विशेष अधिवेशनही बोलावले आहे. मात्र सरकारच्या अधिसूचनेला ओबीसी प्रवर्गातून मोठ्या प्रमाणात हरकती दाखल झाल्या आहेत. नगरमधून जवळपास एक लाखापेक्षा जास्त हरकती मुंबई येथील सामाजिक भवन येथे पोहोच करण्यात आल्या. नगर शहरात हरकतींचे अर्ज संकलित करून गावनिहाय, तालुकानिहाय वर्गीकरण करून नगर तालुका, संगमनेर, अकोले, राहता, शिर्डी, श्रीरामपूर, नेवासा, कोपरगाव, कर्जत, जामखेड, पाथर्डी, शेवगाव, पारनेर, श्रीगोंदा या तालुक्यातील हरकतींचे अर्ज जिल्ह्यातून मुंबईला सामाजिक न्याय विशेष सहाय्यता विभागात जमा करण्यात आले. तशी पोहोच पावती घेण्यात आली असल्याची माहिती बाळासाहेब भुजबळ यांनी दिली. या प्रसंगी सकल ओबीसी समाजाचे ब्रिजेश ताठे, रोहित पठारे, कौस्तुभ रासने, मनोज भुजबळ आदी उपस्थित होते.
ते हरकतीच काम लागले पोस्टामध्ये.
आणि सकाळी तर एवढी
हे हरकत फॉर्म चार प्रत्येक ह्याच्यात सगळ्या जिल्ह्यात हे करून बघायचं का?
महानगरपालिकेचं ऑफिस आहे ते.
हां.
महानगरचं कोणतं मेन आहे? शिंदे का आपलं?
हां, शिंदे.
कोणता प्रसाद?
हां, नाही नाही, प्रसाद नाही.
सचिन.
वेगळं शिंदे.
सचिन सचिन शिंदे.
सचिन.
कर्जत, कर्जत, कर्जत. हे सर्व न नगरचे आहेत हं?
नगरचे आहेत ते.
हम्म.
म्हणजे तालुका सगळा मिक्स आहे.
गट कर.
ते उद्या उद्या पोच झाले संध्याकाळी.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.